मध्ये चौदा महिन्यांपूर्वी दाखल असलेला अकस्मा अकस्मात मृत्यू हा खून असल्याचे उघड गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन कामगिरी कोपरगाव तालुका पोलीस ठाणे जिल्हा अहमदनगरकडील अकस्मात क्रमांक चव्वेचाळीस तेवीस दिनांक अठ्ठावीस सहा तेवीस रोजी दाखल होता सदर अकस्मात मधील मयत नाव अभिजित राजेंद्र सांबरे राहणार राजरत्न नगर सिडको नाशिक याचा मृत्यू संशयास्पद झाला असल्याबाबत त्याचे नातेवाईकांनी सांगितले होते सदर संशयास्पद मृत्यू त्याच्या घोटाळे यांनी घडून आणला असल्याबाबत संशय होता याकरिता गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन कडील मनोहर शिंदे यांनी सदर अकस्मात मृत्यूबाबत खात्रीशीर बातमी मिळाल्याने त्यातील संशयित प्रमोद जालिंदर रनमाळे यास पोलीस अंमलदार विशाल कुंवर सोमनाथ वाजे तेजस महेश खान बहाले यांनी शिताविने ताब्यात घेतले सदर संशयित इसम प्रमोद जालिंदर रनमाळे यास वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्री मनवार यांचे मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान हिरे यांनी तपास कौशल्य तांत्रिक विश्लेषण वापरून विचारपूस करता सदर प्रमोद जालिंदर जालिंदरनमाळे यांनी यातील मयत अभिजित सांबरे हा त्याचा मित्र होता त्यांचे यापूर्वीपासून पैशांचे व्यवहार होते व त्यातून त्यांचा वाद विकोपास गेला होता त्यामुळे संशयित प्रमोद यांनी मयत इसम माले डाव आखलेला होता दिनांक रोजी आर्थिक व्यवहाराकरिता हा एवला जिल्हा नाशिक येथे जाणार होता त्याने संशयित इसम प्रमोद रणमाळे यास देखील सदर ठिकाणी येण्याबाबत कळविले होते संशयित प्रमोद रणमाळे यांनी मयत अभिजित सांबरे याच्या दारू पिण्याच्या सवयीचा फायदा घेऊन रात्री नऊ वाजेच्या सुमारास त्यास दारूमधून ब्लड प्रेशर व झोपेच्या अतिरिक्त मात्रेमध्ये मा गोळ्या मिसळून त्यास दारू पाजली त्यातून मयत इसम अभिजित सांबरे याची शारीरिक परिस्थिती गंभीर होऊन असताना त्यास बुलेट गाडीवर मागे बसून येवला येथून संभाजीनगरकडे जाणाऱ्या रस्त्याने वैजापूर गावात जवळून कोपरगाव रस्त्याने घेऊन गेला मयत इसम अभिजित सांबरे याची शुद्ध हरपल्याचा अंदाज घेऊन गाडी थांबवून त्यास कोपरगाव रस्त्याच्या कडेला फेकून देऊन पोबरा केला होता याबाबत कबुली दिली आहे त्याबाबत कोपरगाव तालुका पोलीस ठाणे ते गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे सात चोवीस भादावी कलम तीनशे दोन प्रमाणे दाखल झाला असून त्यास पुढील तपासकरिता ता कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन येथे ताब्यात देत आहोत सदरची कामगिरी ही पोलीस आयुक्त संदीप कर्णिक पोलीस उपायुक्त गुन्हे प्रशांत बच्छाव सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री विद्यासागर श्री मनवार नाशिक शहर यांचे मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन कडील सहायक पोलीस निरीक्षक समाधान हिरे सहायक पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकोळी पोलीस हवालदार मनोहर शिंदे प्रकाश प्रकाश महाजन चंद्रकांत गवळी वाल्मिक चव्हाण विशाल कुवर समाधान वाजे तेजस मते महेश खान बहाले स्वप्नील जुंदरे यांनी केलेली आहे कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन मध्ये साधारण चौदा महिन्यापूर्वी आकस्मत मृत्यूची नोंद करण्यात आलेली होती तर तो, तो आकस्मत मृत्यू नसून खुनत असल्याचे उघड झालेले आहे त्यामध्ये सविस्तर माहिती अशी की कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनमध्ये आकस्मत मृत्यू क्रमांक चौवेचाळीस ऑब्लिक तेवीस अठ्ठावीस जून दोन हजार तेवीसमध्ये रोजी दाखल करण्यात आलेला होता त्यामध्ये मयत नामे अभिजित राजेंद्र सांबरे राणा राजरत्न नगर सिडको नाशिक येथील होता त्याचा मृत्यू हा संशयास्पद झाल्याबाबत त्याच्या नातेवाईकांनी संशयदेखील व्यक्त केलेला होता त्या अनुषंगाने नाशिक क्राईम ब्रँच युनिट टूकडील पोलीस हवालदार मनोहर शिंदे यांना गोपनीय बातमीदाराबाबत माहिती मिळाली की सदरचा आकास्मात मृत्यू नसून हा खून आहे आणि तो आरोपीनामे प्रमोद जालिंदर रणमाळे याने केलेला आहे त्या अनुषंगाने पी आय श्री विद्याधर श्रीमनवार आणि ए पी आय समाधान इरे यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने आपले तपास कौशल्य वापरून सदरच्या आकस्मक मृत्यूच्या कागदपत्रांचे अवलोकन करून तात तांत्रिक विश्लेषण करून आणि गोपनीय बातमीदार्फत मिळवलेल्या माहितीच्या आधारे प्रमोद जालिंदर रनमाळ या ताब्यात घेतले आणि त्याकडे विचारपूस केली असता त्यांनी सदरच्या खुनाची कबुली दिली असून हा चौदा महिन्यानंतर खून उघड झालेला आहे त्या त्या अनुषंगाने आज दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन येथे भारतीय संहिता तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पुढील तपासाकरता आरोपी नामे प्रमोद जालिंदर रणमाळे यास कोपरगाव का तालुका पोलिस ताब्यात देण्यात आहे यामध्ये घटनेच्या दिवशी आरोपी आणि मयत यांनी सोबत मद्यप्राशन केले त्यासोबतच त्यांचे यापूर्वीचे जे आर्थिक देवाण जेवाणीवर वाद झालेले होते ते विकोपाला गेले त्यातून ते त्यांनी हा खून केला आणि खून केल्यानंतर मयताचे प्रेत कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या हाती टाकले साधारण काही आरोपी मिळण्या सगळे यामध्ये बाकीचा सविस्तर तपास अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुका पोलीस करते